नमस्ते. काल आपण याच्या आधीचा चॅप्टर पाहिला, वीर सावरकरांचे बंदी जीवन आणि मुंबईतील डोंगरीच्या कारगृहातील, म्हणजे ते त्यांचे प्रकरण पहिले, प्रकरण दुसरे असे जे चॅप्टर आहेत ते आपण पाहिले. आणि त्यांना जो बंदिवासात होणारा त्रास आहे, एखाद्या पिंजऱ्यात बांधलेल्या पक्षाप्रमाणे, म्हणजे ज्यांना जो त्रास होतो आहे तो आज आपण इथे पाहणार आहोत. त्याच्यानंतर म्हणजे आज आपण त्यांची जी पत्नीची भेट होत आहे हा चॅप्टर पाहूयात. कार्यालयात येतो तो गजाच्या खिडकीपाशी माझ्या पत्नीस घेऊन आलेला माझा वडील मेहुणा उभा असलेला मला दिसला. तुरुंगाच्या वेशात, बंदिवानाच्या दुःखद स्वरूपात, पायांत जखडून ठेव ठोकलेल्या जड बेड्यांस शक्य तितके सहज तोलीत आज मी प्रथमच त्यांच्यापुढे उभा राहिलो. माझ्या मनातही चर्र झाले. चार वर्षापूर्वी जेव्हा याच मुंबईहून मी यांचा निरोप घेऊन विलायतेस गेलो, तेव्हा परत येताना बॅरिस्टरच्या डौलदार झग्यात आणि आशेच्या व संपत्तीच्या झळकणाऱ्या प्रभावळीत मी दिसेन ही ह्यांची आकांक्षा होती. तेथे आज मला ह्या निसहाय्य निराशेच्या बेड्यांनी जखडून टाकलेला पाहून त्या वीस एकोणीस वर्षाच्या तरुण मुलीच्या मनास केवढा धक्का बसेल. ते दोघे गजामागे उभे होती. माझ्या हातास हात लावण्याची देखील त्यांना चोरी होती. जवळ परक्यांचा निर्दय पहारा उभा. ज्या विचारांस शब्दाचे सा सानिध्यही संकोचास्पद होते ते विचार मनात भरून आले होते. पन्नास वर्षांच्या म्हणजे जन्माच्या ताटातुटीच्या आधीचा हा शेवटचा निरोप घ्यायचा आणि तो ह्या विदेशी दर्पोद्दाम कराधिपाच्या स्नेहशून्य स्नेहशून्य दृष्टीपथाच्या कक्षेत या जन्मात तुमची आमची पुन्हा भेट होणे जवळजवळ दुर्घट असे सांगणारी ती भेट. आकाश वळवांनी भरून यावे तसे हे विचार एका क्षणात दाटून हृदयात भरून आले. पण हृदयातच दुसऱ्याच क्षणी विवेकाच्या चौकीवर त्यांस अटकाव होऊन त्यांचे थवे छिन्न विच्छिन्न करून टाकण्यात आले. आणि दुष्टादुष्ट होऊन मी खाली बसताच त्यांस हसून विचारले की, काय मला पाहिल्याबरोबर ओळखलेत का? हे केवळ कपडे बदलले आहेत, मी तोच आहे. थंडीचे निवारण करणे हा जो कपड्यांचा मुख्य हेतू आहे तो या कपड्यांनाही बहुतेक पूर्ण होतो. थोड्याच वेळात विनोदात रंगून आपण घरीच बोलत आहोत असे ते दोघे सहज बोलू लागले. ती संधी साधून मी मध्येच म्हटले, बरे, ईश्वराची दया असेल तर पुन्हा भेट होईलच. तोवर जर कधी हा सामान्य संसाराचा मोह होऊ लागला तर असा विचार करा की मुलामुलींची वीण वाढवणे व चार काटक्या एकत्र करून घरटी बांधणे ह्यालाच तर संसार म्हणायचे असेल तर असले संसार कावळे चिमण्याही करीतच आहेत. पण संसाराचा ह्याहून भव्यतर अर्थ जर घेणे असेल तर मनुष्यासारखा संसार थाटण्यात आपणही कृतकार्य झालो आहोत. आपली चार चूल बोळकी आपण फोडून टाकली, पण त्यायोगे पुढे मागे हजारो जणांच्या घरी क्वचित सोन्याचा धूर निघेल. आणि घर घर म्हणून करीत असतानाही प्लेग प्लेगने नाही का शेकडो जणांची घरे ओसाड पाडली.
लग्नाच्या मंडपातून नवरा नवरीस विलग हिसडून मृत्यूचे धाडे ढकलून दैवाने जोडपी विजोड करून टाकली. असा विवेक करून संकटास तोंड द्या. अंदमानास काही वर्षांनी कुटुंबास नेऊ देतात असे मी ऐकतो. तसे झाले तर ठीकच, परंतु तेही नाही झाले तर ह्या दिवसांस सहन करू अशा धैर्याने राहण्याचा प्रयत्न करावा. तसा यत्न करतच आहोत. आम्ही एकमेकास आहोत. आमची चिंता कशास व्हावी? स्वतःस आपले म्हणजे आम्हास सर्व मिळाले. स्वतःस जपले म्हणजे आम्हास सर्व मिळाले. ही आमची प्रश्नोत्तरे होत आहेत. तसे तो सुप्रिटेंडंटने वेळ संपला म्हणून म्हणताच ओठावरची अर्धी वाक्ये तशीच सोडून मी भेट संपवली. परंतु जाता जाता माझा मेहुणा मजकडे वळून घाईने म्हणतो, बरे, पण एक नियम आपण अवश्य पाळावा. प्रत्येक सकाळी कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते हा मंत्र आपण म्हणत जावा बरं का, नियमाने. मी कौतुकाने पाहत अत्तुरलो म्हणून. ते परतले मागे वळून न पाहता. बेडी उचलून मला तिचा काहीच भार होत नाही हे माझ्या त्या परतणाऱ्या मंडळीस दाखवण्यासाठी चालताना हेतुपूर्वक ती सहज खरखरीत मी तुरुंगाच्या आत गेलो.